मुंबईतल्या गोरेगावमध्ये भीषण आग लागलेली आहे. अनमोल नावाच्या एका रहिवासी इमारतीला ही भीषण आग लागलेली आहे. ही आग विझवण्यासाठी आता आठ अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. अद्याप कुणीही जखमी असल्याची माहिती समोर आलेली नाही. अग्निशमन दलाच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीत आतापर्यंत कुणीही सुदैवानं जखमी झालेलं नाही अशी माहिती देखील समोर येते. गोरेगावमधल्या अनमोल या रहिवासी इमारतीला ही भीषण आग लागलेली आहे. आगीची दृश्य आपण यावेळेस बघू शकतो. वरच्या मजल्यावर ही आग लागलेली आहे आणि ही आग क्षणातच भडकली. ही आग विझवण्यासाठी आता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या आठ गाड्या आता घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. गोरेगावच्या अनमोल नामक या इमारतीला ही भीषण आग लागली. ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न देखील होत आहेत. अद्याप या आगीमध्ये कुठल्याच प्रकारे कोणी जखमी झाल्याची माहिती देखील सुदैवानं समोर आलेली नाही. गोरेगावमधील अनमोल असं या इमारतीचं नाव आहे, ज्या इमारतीला भीषण आग लागलेली आहे. वरच्या मजल्यावर ही आग लागल्यामुळे आता ही आग कशा पद्धतीने आणि किती वेळात विझते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मुंबईतील गोरेगावमध्ये ही भीषण आग लागल्याची घटना समोर आलेली आहे. आठ अग्निशमन दलाच्या गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत.
तुला बरं जवळच होईल.